नमस्कार, पाहूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी फक्त आपल्या शिवराज न्यूज या चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल तर आजच आमची चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
स्मार्ट प्रिपेड पॉवर मीटर विरोधात शिवसेनेचे आंदोलन. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिरोळ तालुका यांच्या वतीने जयसिंगपूर येथील महावितरण कार्यालयावर आंदोलन करत निवेदन देण्यात आले. यावेळी जिल्हाप्रमुख वैभव उगळे यांच्या निवेदनावर महावितरणाचे या धोरणासंबंधी स्मार्ट प्रीपेड पॉवर मीटरचा सर्व्हे सुरू आहे. या धोरणाची अंमलबजावणी झाल्यास त्याचा फटका सर्वसामान्य जनतेला बसणार आहे. हा सर्वे व धोरण त्वरित बंद करावे, अन्यथा शिवसेना स्टाईलने आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा जिल्हा प्रमुख वैभव उगळे यांनी दिला आहे. त्याचबरोबर माजी आमदार उल्हास पाटील यांनी संबंधित अधिकाऱ्यांच्यावर प्रश्नांचा भडीमार केला. यावेळी जिल्हा प्रमुख वैभव उगळे, माजी आमदार उल्हास पाटील, जिल्हा संघटिका मंगल चव्हाण, वैशाली जुगळे, साजिदा घोरी, प्रतीक धनवडे, निलेश तवंदकर, युवराज घोरपडे, विकास सुतार यांचेसह आदी पदाधिकारी, सदस्य, शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बघत रहा फक्त शिवराज्य न्यूज.